अहो, सवत सवत सवत.
असू द्या, पण ते हा रामकृष्ण हरी. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आमचा सुभाष मोठ्या अपघातातून पांडुरंगाची कृपा, त्याच्या आईचा अतिशय आशीर्वाद, मुलाबाळांचा त्याचा आशीर्वाद. जरी लहान मुलं असली तरी पण ते निष्ठावंत आहे. कृपाळू सज्जन तुम्ही एक जन. या सगळ्याच्या कृपा आशीर्वादाने आमचा सुभाष पुन्हा एकदा आपल्या आयुष्याची उभारी करत पुढे जात आहे आणि आमच्या वहिनीची त्यांना मोठी साथ आहे, कारण ह्या साथीमुळं त्याला आधार आहे. हरकत नाही, थोडंसं काही किरकोळ 5-5 5-5 5-10% इकडे तिकडे होईल आयुष्याच्या ह्याच्यामध्ये, पण पण हरकत नाही. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आज काही कामानिमित्त कराडला येणं झालं, पण मी आता बाकीचं कुठं नाही. पहिलं म्हणलं पहिलं सुभाषच्या घरी जाऊ, सुभाषला भेटू, काय असेल ते आपलं बघू. कारण माझं सुद्धा गावी म्हणजे माझं कराडला येणं नाही. मी फक्त रामकृष्ण आणि विठ्ठल केशवा, बाकी पाहुण्याच्या घरी नाही, कुठं जास्त नाही. आगाशिवाजी डोंगरावर जातो, 5-7 दिवस राहतो तिथून, तसंच रामकृष्ण हरी. अशा पद्धतीनं खूप चांगलं आहे. पण सुभाष, तू काय का पण नाही नाही माझं
तात्यांच्या मागे तो चांगला सगळं हे विशेष आहे खरंच.
विषय तो माझा झाला नारायण. आता माझा विषय नारायणाशिवाय दुसरा विषयच नाही. पडो देह माझा तुझे गुण गाता, तुझ्या पायथ्याला विसावला माता. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माता. उधळला डाव माझा मीच हाती, धावलो उगाच मृगजळापाठी. उपेक्षित दारी तुझ्या जगन्नाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माता. चुकलो माकलो नको राग देवा, लेकरू अजाण तूच हात द्यावा. पडो देह माझा तुझे गुण गाता, तुझ्या पायथ्याला विसावला माता. नको जीन झालं मिटू दे हे पान, तुझं तूच देवा घेऊन जा दान. चित्त लागले रे पहिल तिरी आता, तुझ्या पायथ्याला विसावला माता. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या सुभाषला पुढचं सगळं आयुष्य कसं का असना, जैशा स्थिती आहे तैशा परीर आहे, कौतुक तू आहे संचिताचे. ठेविले अनंती तैशेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान.
समाधान, समाधान.
एका शब्दाने असं का, हे माझ्या नशिबात का, आणि ह्या कधीच नाही, कधीच नाही. किती वाटोळ झालं तरी म्हणायचं देवा चांगलंच केलं का. गीतेमध्ये सांगितलंय, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. भास आपण त्या गीतेला दोष देऊ शकत नाही. आपल्याला कळत नाही ते चांगलं का वाईट.
चांगलं का वाईट, हा.
आपण आपली मापनं काढतो, आपल्या सोयीनं बघतो, पण भगवद्गीतेत हा, भगवद्गीतेत काय सांगितलंय?
स्वार्थ.
जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है अच्छा हो रहा है और जो होने वाला है तो अपना क्या अधिकार है उसमें चेंज करने का?
अच्छा.
त्यामुळं म्हणतात ना, तुझ्या आयुष्याच्या टोकावर आलं होतं, पण म्हणतात काहीतरी तुझं कार्य भगवंताच्या कृपेनं बाकी आहे. मला असं वाटतं की जर समजा दिलं देवान, आता माझ्या मुखात बरं का, हे काय ठरवून नाही बोलत, जर आईचा आशीर्वाद तुला लागला तर माळेचा शेवट कर.
नाही नाही बघू अजून.
हा, म्हणजे
बघू, ते सांगू शकत नाही.
ते म्हणजे थोडक्यात कसं माहितीये का, माळ घालायची घाई करू नको पण घातल्याशिवाय मरू नको.
हा,
हे संतांचं वचन आहे. माळ घालायची घाई करू नका पण घातल्याशिवाय मरू नका. पण आपल्याला माहिती आहे का आपलं मरण कधी आहे?
नाही माहिती.
नाही माहिती.
ते माहिती जगते माणूस.
म्हणून धन्य आम्ही जन्म आलो, दास विठ्ठलाचे झालो. खूप धन्यवाद. मला फार बरं माझ्या बाळा रेखा केशवा माधवा रामकृष्ण.
खूप खूप शांती पाहिजे.
नाही, नाही, नाही. नाही, मी पण थोडं.
तुझं.